यायचंय. Sureshji Devkar sir, Sunil Sapkal sir आणि त्याचसोबत इतर प्राध्यापक वृंद मैदानाकडे उद्घाटनासाठी रवाना होताना सर्व प्राध्यापकांना, नॉन टीचिंग सर्वांना विनंती आहे की त्यांनी उद्घाटनासाठी मैदानाकडे रवाना व्हायचं आहे. सामन्याच्या पंचांना विनंती आहे की उद्घाटनासाठी दोन्ही संघ तयार ठेवावे.
टाळ्या पहिल्याच फटक्यात,
माननीय श्री भारपवार सर यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
पहिलेच फटक्यात डायरेक्ट.
होत आहेत. हा पहिला चेंडू प्राचार्यांचा आणि सावकाशपणे बळकट शरीरयष्टी असणारे मान्य प्राचार्य गोलंदाजांना. हा दुसरा चेंडू माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष माननीय सुनीलजी सपकाळ सर, प्राध्यापक डॉक्टर जे जे जाधव सर गोलंदाजी करताना उत्कृष्ट आणि गोलंदाजी निश्चित करायची आहे. सुरेशजी देवकर साहेब गोलंदाजी करताना उत्कृष्ट, अगदी वायुवेगाने आपली फलंदाजीचं प्रदर्शन करताना भारत माता एंड करून करताना आणि प्राचार्य
सुपरस्टार रजनीकांतची स्टाईल आहे सरांची बॅटिंग करायची.
आदरणीय प्राध्यापक सर नेहमीच मैदानावर आल्याच्या नंतर आपले संघ तयार ठेवायचे.
मी काय
यांचे उपस्थित असल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो क्रीडा समितीच्या वतीने. त्याचसोबत प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले प्राध्यापक सुनील सपकाळ सर, अध्यक्ष माजी विद्यार्थी संघटना, यांचे सुद्धा मी आभार. महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी हा उद्घाटन सोहळा दोन्ही संघ फलंदाजीचा आस्वाद घेताना नाणेफेक झाली असल्यास दोन्ही संघ आहे की त्यांनी संघाबद्दल शिक्षकांचा उत्साह, विद्यार्थ्यांचा उत्साह आणि वातावरण याचा त्यात संघाची ओळख करून देताना आजचे प्रमुख पाहुणे माननीय श्री धारपवार सर, माननीय सुरेशजी देवकर सर,
तुमको देखा.
प्राध्यापक, शिक्षक.